मिरज तालुक्यातील खटाव ग्रामपंचायतीकडील तत्कालीन ग्रामविकास अधिकारी संजय कुमार गायकवाड यांच्या विरोधात मागील चार ते पाच वर्षापासून काही ठराविक मंडळी मोठ्या प्रमाणात गैरव्यवहाराचे आरोप करत असतात. सध्या सुद्धा त्यांच्या विरोधात जिल्हा परिषद कार्यालयात एक तक्रारदार व्यक्तीनं पेट्रोल ओतून घेऊन आत्महत्या करणार असल्याचं किंवा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून आलं. त्यामुळे तालुक्यात खळबळ उडाली. प्रत्यक्षात या विषयाच्या खोलात जाऊन प्रत्यक्ष खटाव गावी पोहोचून तेथील वेगवेगळ्या घटकांमधून संजय कुमार गायकवाड यांच्या कामकाजाबाबत माहिती घेतली. तेथील सरपंच रावसाहेब बेडगे यांच्याशी हितगुज साधला. प्रत्यक्ष पाहायला गेलं तर एकंदरीत परिस्थितीवरून सरपंच व अन्य नागरिकांच्या बोलण्यावरून खटाव गावामध्ये जी काही मागील चार ते पाच वर्षात विकास कामं झाली किंवा होत आहेत त्यामध्ये ग्रामपंचायत अधिकारी संजय कुमार गायकवाड यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांनी रात्रंदिवस कष्ट घेऊन जिल्हा परिषद शाळा सुधारणा, जिल्हा परिषद वाडी वस्तीवरील ज्या शाळा आहेत त्यांच्या इमारती बांधणे, जिल्हा परिषद शाळेसाठी बांधलेली दगडी संरक्षक भिंत जणू काही एक अविस्मरणीय काम या गावात झालेलं आहे. क्रीडांगणासाठी प्रचंड मोठी दरी बुजवून जिल्हा परिषद शाळेसाठी क्रीडांगणाची सोय करून दिली आहे. ग्रामपंचायतीत कार्यालयाची प्रशस्त वास्तूची उभारणी, प्राथमिक आरोग्य उपकेंद्राची देखणी इमारत, गावातील यल्लम्मा मंदिर परिसर विकास कामे, सोमेश्वर मंदिर तीर्थक्षेत्र योजनेतून मंदिर परिसर विकास कामे, गावातील अंतर्गत रस्ते डांबरीकरण, काँक्रिटीकरण, बंदिस्त गटारी, निरनिराळ्या समाज घटकांसाठी वेगवेगळी सांस्कृतिक भवन, समाज मंदिराची उभारणी, प्रशस्त व्यायामशाळा अशी अगणित कामं या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये खटाव गावासाठी सुमारे शंभर कोटीच्या पेक्षा जास्त रकमेची विकास कामं पूर्ण झाली आहेत. हे करत असताना त्यांची कागदपत्र हाताळणी, योजनांची माहिती ग्रामस्थांना देणे, पदाधिकाऱ्यांना योजनाबाबत माहिती, निधी कुठून कसा आणायचा याबाबत अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केल्यामुळं हे सगळं साध्य झालंय. एवढे करत असताना त्यांनी कधी कोणत्याही बाबींमध्ये स्वतःचा स्वार्थ पाहिला नाही. काही कामं रोजगार हमी योजनेतून करण्यात आलेली आहेत, ती कामं करत असताना स्वतःच्या खिशातील रक्कम प्रसंगी खर्च करून ती कामं त्यांनी पूर्णत्वास आणली आहेत, पूर्णत्वास नेली आहेत, पूर्ण केली आहेत. आणि असं असताना काही विघ्नसंतोषी मंडळी यांना बदनाम करून त्रास देऊन त्यांनी या कामात काम करू नये या उद्देशानं, जेणेकरून अशाच विकास कामाचा ओघ आणखी काही काळ जर राहिला तर पुढील निवडणुकांना सामोरे जाताना आपण काय जनतेला सांगायचं या भीतीपोटी त्यांनी ग्रामसेवकांना त्रास देणं सुरू ठेवलेलं आहे. प्रत्यक्षात गावातील लहान थोर कोणालाही किंवा गावात काम करत असलेल्या सर्व शासकीय प्रवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांकडून ग्रामसेवक गायकवाड यांच्या कामाविषयी माहिती घेतली तर त्यांच्याकडून मागील पाच वर्षात कामकाज करत असताना कायदा व व्यवहार यांची सांगड घालून गावच्या विकासासाठी अत्यंत प्रामाणिकपणे सर्व विकास योजना गावामध्ये राबवून गावाचा चेहरा मोहरा बदललेला आहे.
पाच वर्षापूर्वीचे खटाव आणि आजचे खटाव यामध्ये सांगायचं झालं तर एखादा पाहुणा जर खटावला आला तर मी खटावमध्येच आलोय का असा प्रश्न त्याला बहुतेक वेळा पडतो. पुण्या मुंबईला असणारी गावातील काही कुटुंब वर्ष दोन वर्षानंतर ज्यावेळी खटावला येतात त्यावेळी अनेकांनी हा प्रसंग बोलूनही दाखवलाय. प्रत्यक्षात हे कामकाज करत असताना राजकीय हित ध्यानात घेऊन विरोधकांनी ग्रामसेवकांच्या पाठीमागे तक्रारींचा ससेमिरा लावलाय. परंतु आता ग्रामसेवक यांनी बदली करून घेतल्यानंतर नवीन ग्रामसेवकांची गावामध्ये नेमणूक होऊनही दोन महिने पूर्ण झाले. आज रोजी तक्रारीचं कसलंही काहीही कारण नाही. या तक्रारदारांना अनेक वेळा याच विषयावर तक्रारी केल्या आहेत व त्यांचं शंका निरसन झालंय म्हणून तक्रारी परतही माघारी घेतलेल्या आहेत. हे करत असताना त्यांनी ज्या पद्धतीनं ग्रामपंचायतीला व ग्रामविकास अधिकारी गायकवाड यांना त्रास देण्याचा हेतू ठेवला तो मागील चार वर्षांमध्ये सहनशक्तीच्या पलीकडचा आहे. तरी सुद्धा आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना गायकवाड अण्णासाहेबांनीच रोखून धरलं. विरोधक असणारच आहेत, हे त्यांचं काम आहे, ते आरोप करत राहतील, त्यांच्याकडे लक्ष न देता आपण नानाविध विकास कामं करून मात करा, परंतु भांडत बसू नका. तुम्हाला तुमचे जे पदाधिकारी राजकीय वरिष्ठ आहेत त्यांच्याकडून तुम्ही काम आणा, त्यांचं जे राजकीय वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून त्यांनी काम आणू देत, जेणेकरून गावच्या विकासासाठी तुम्ही भांडा, गावात आलेल्या कामावरती भांडू नका असा सल्ला नेहमीच ते द्यायचे. विविध विकास कामं करत असताना होणाऱ्या तक्रारी किंवा भांडणे तंटे सोडवताना सुद्धा त्यांनी अतिशय चलाखीनं कौशल्यानं गाव पातळीवरील वादविवाद सुद्धा अनेकदा मिटवलेत, कामांना गती दिली आहे. प्रत्यक्षात या तक्रारदारांना हे पाहवत नाही म्हणून त्यांची व्यक्तिगत बदनामी करून त्यांचं मनोधैर्य खच्चीकरण करण्यासाठी हा सगळा खटाटोप वाटतोय. तक्रारदारांचं हे वागणं पूर्णतः चुकीचं आहे. आपल्या गावासाठी जे तक्रार करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ग्रामसेवक गायकवाड यांनी अनेक प्रसंगी आम्हाला सुद्धा विरोध करून त्यांच्या बाजूने काही कामं केली आहेत, परंतु ती जी कामं केली आहेत ते सुद्धा गावासाठीच आहेत. तुम्ही शांत बसा, तक्रार करत बसू नका अशा पद्धतीनं त्यांनी आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना समजावून सांगत परिस्थिती हाताळत आणली आहे. ग्रामसेवक गायकवाड यांनी या तक्रारदारांना अनेकदा मदत करूनही अनेक कामं कंत्राटी देऊनही ही मंडळी त्यांच्यावरच उलटली आहेत. सदर ग्रामविकास अधिकारी गायकवाड यांनी शासनाच्या अनेक विविध योजना गावामध्ये राबवत असताना त्यांच्या कालावधीत सुमारे चारशे पेक्षा जास्त घरकुले खटावमध्ये मंजूर झालेली आहेत, पन्नास पेक्षा जास्त विहिरींची कामं झालेली आहेत. परंतु असं करत असताना कधी साध्या एक कप चहाची सुद्धा अपेक्षा त्यांनी केली नाही. जाहीरपणे ग्रामसभा व अन्य कार्यक्रमांमध्ये कोणतीही वैयक्तिक लाभार्थी यांनी कोणालाही कसल्याही प्रकारे आर्थिक देवघेव करू नये असे सूचना ते नेहमी करायचे. याचाही राग काही एजंट मंडळींना खुपत होता, हेही तितकंच अधोरेखित केलं तर वावगे ठरणार नाही असं मत गावातील पदाधिकाऱ्यांनी ग्रामस्थांनी व्यक्त केलंय. तक्रारदार परसराम बनसोडे यांनी जिल्हा परिषदेतील मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आत्महत्या करून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत अधिकारी संजय कुमार गायकवाड यांना मोबाईलवरून फोन करून खटावमधून बदली करून घेऊ नका, आम्ही तुम्हाला कसलाही त्रास देणार नाही, तुम्हाला त्रास द्या म्हणून अनेकांनी मला आजवर सांगितले, परंतु यापुढे मी तुम्हाला कसलंही प्रकारे त्रास देणार नाही. बाबासाहेबांची शपथ घेऊन सांगतो, यापुढे मी तुम्हाला त्रास देणार नाही, आमची तुम्हाला साथ राहील आणि तुम्ही रजेवर जाऊ नका, बदली करून घेऊ नका, अशा आशयाची संभाषणाची क्लिप उदयवार्ताच्या हाती लागलेली आहे. ही संपूर्ण क्लिप सर्वांनी ऐकावी व या संपूर्ण प्रकरणाची जशी की एका शीतावरून भात शिजला आहे की नाही याची परीक्षा घेतली जातं, त्याप्रमाणे खऱ्याचं खोट्याचं स्पष्टीकरण या पंधरा मिनिटाच्या संभाषण क्लिपमधून समोर येईल असं वाटतं. कृपया सर्वांनी ही क्लिप शांततेनं ऐकावी असं आवाहन उदयवार्ता न्यूजतर्फे करण्यात येत आहे.
नाही अजून ग्रामपंचायत आहे?
नाही नाही निघलोय.
निघलाय होय.
काय
काय नाही, असंच सहज फोन केला. काय चाललंय, निघाला का नाही म्हणून
काय नाही हा निघलो जरा, दुसरे व्याप होतं
निघलाय. बर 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 बर.
ते बँकेत सकाळचा दिवस गेलता सगळा.
बँकेत आहे का हो?
तसे नमुना बदलून हे ते सगळं व्याप होतं ना आज, ते गुरुच पैसे द्यायला.
हा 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 गुरुजी होय, झालं का नाही मग ते तर संपलं?
हम्म झालं झालं झालं.
दिला चेक मग?
ते जमा केले ते खात्यात जमा केले.
जमा केलेत ना?
हम्म
मग काय सांगितलं नाही बघा जमा केले म्हणून मग म्हटलं अजून.
नाही ते बघितलं की नाही काय माहित नाही त्यांना, माहित पण नाही की नाही.
हा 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 हा.
फोन करतोय मी, जमा करतो म्हणून फोन करतोय त्यांना, जमा करतोय म्हणून फोन केलता त्यांना.
चालतंय, काय काय बाकी? त्यांना केलता होय?
ते सकाळी बँकेत थांबूनच वेळ झालता ना मला.
हा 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 हा.
काय काय बाकी?
चालतंय. काय रजेवर वगैरे काय जाताय म्हणून ऐकायला भेटलं, जाऊ नका म्हटलं. हा, आमच्याबरोबर
अहो काय लय वैताग झालेत लोक परसू, कसं काय करायचं आणि काय म्हटल्यासारखं
नाही, आम्ही शांत बसलोय का ना, आमचं काय हे नाही एवढं तुम्हाला.
नाही ते झालं. पण हे ते ते टेंडर हे काढा ते काढा, ते त्यांना सांगू नका ह्यांना सांगू नका, बिन सांगता टेंडर काढून पुन्हा आणि वांद्यात पडायचंय.
आणि उलट आमच्याकडून काय कुठलं काय तुम्ही ठराव घेऊन घेऊन काढा की त्या सांगायची काय आवश्यकता आहे?
ते हाय ठराव घ्यायचा आहे, पण ते कसं होतंय एकदा तक्रार झाली की नाही ते चौकशीला न्यायला त्याला एकटाच मी हिंडतोय.
सरपंच काय म्हणतात बघा. हा नाही नाही, काय सपोर्ट करायला लावाय काय अडचण विषय विषय आहे तुम्हाला आहे की आमच्या तुमच्या पाठीशी आम्ही एवढं काय
हम्म चालतंय चालतंय, बघूया विचार करायला आलोय अजून.
तर कसं आहे. आणि ते आणि ते हायमास्ट काय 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 ते शाळेचं वगैरे काय काय टेंडर वगैरे आले वाटत सगळं मजूर.
हा ते हायमास्टचं टेंडर जिमला टाकल्यात नाही?
हा तेच काय माहिती पडलं आता मला मला म्हणत होते हो.
हा
आता कुणाला तुम्ही बोल बोलताय का काय माहिती नाही काय विषय आहे ते.
नाही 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 ऑनलाईनला ते नाही, मला दोघा तिघाचा फोन आलता.
मला नाही का की मला ते आता ते बघून मला पण फोन केलते केलते तर असंच आहे.
हा हा हा
ते आणि ते शाळेचं काम सगळं मजुरी टाकलं, हे टाकलं सगळं.
नाही टाकलं कुठलं काम.
नाही नाही, आता शाळेचं हो ह्याचं दळीवाडी शाळेचं म्हणलं तर मी म्हटलं बाबा ते काय काय करणार म्हटलं, मी तर शांत आहे म्हटलं, मी काय तिकडे काय दखल घेत नाही म्हटलं.
हा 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 नाही दळीवाडीच ते टेंडर ते जिल्हा परिषद काढायला आले.
हा तेच की ते मजूरला टाकणार तसं काय काय म्हणत होते. मी म्हटलं टाकू दे म्हटलं, कशाला टाकतात काय म्हटलं.
हम्म
तर मी काय पडत नाही म्हटलं, काम दिलं तेवढं काम संपवतो निवांत राहतो म्हटलं. ते काय काय सगळं पेटवू काय म्हटलं, मी काय पडत नाही म्हटलं.
हा हा हा
असं झालं.
नाही काय होते परसू किती आता यांना सांगितलं आता उतार द्या घ्या, पडळकरांच्याकडे जावा, इकडे जावा, तिकडे जावा, कुठनं पण काम कोण पण मंजूर करणार ना, तुम्ही मंजूर करून आणले ते येतो.
आणि आता येणारच हो जरा पालकमंत्री शंभर नाही आपलं आणायचं फंड बरोबर की नाही एका पाय पडत त्यांच्या पाय पडत काय देऊन आले की फंड, बरोबर नाही?
होय की हा
काय अडचण आपल्याला?
ते फंड आणायचं आणि ते काम आपापलं केलं सगळ्यांनी तर निवांत चालू.
हा हा उगाच मग त्यांनी आणलेलं फंड मध्ये आपण कसं त्यांना ते पण तेच म्हणलं, त्यांनी आणलेलं फंड मध्ये आपण कशाला भांडत बसायचं म्हटलं, बरोबर आहे?
हम्म.
घेऊन काय पाच टक्के दहा टक्के देऊन आणूया म्हटलं, काम करायला काय अडचण नाही म्हटलं. काय आणा नको म्हणलं, काय रावसाहेबांना देत नाही म्हटलं, ठरव तुम्हाला.
होय होय होय. नाही, ते ज्यांनी त्यांनी आणा काम ज्यानं त्यानं करा अशा पद्धतीनं पॉलिसी आपली गेल्या वर्षी जशी ठरल्या तशा पद्धतीने चालूच आहे.
बरोबर आहे की?
आणि परत मग आता त्यांच्यात वांद्यात किती पडायचं आणि काय म्हणल्यासारखं
मग तेच आता मला सांगत होते हो, मी हे करते कर, मी कशाला करू म्हटलं हो मला, बरोबर आहे नाही?
नाही झालं. कसं, परवा मी रजेवर गेलो की नाही, त्या रजेवर गेल्यावर दोन तीन महिने ते निवडणुकीचं आणि इकडे तिकडे झाल्यावर ते पैसे जे डिपॉझिट यांचं होतं, यांचं आहेत किंवा बाकीच्या कामांचं आहे, ते वसूल नसल्यामुळे ते पगाराला बोनसला ह्या तेव्हा सगळे पैसे त्यातलं संपायला लागलं.
आता कसं एक एक काम हा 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 बरोबर आहे,
उद्या जर ह्यांनी तक्रार केली आमच्या डिपॉझिटचे पैसे पंचायत देना, तर उद्या कुठं व्याप करायचं म्हणून गडबडीनं हजर होऊन त्यांचे डिपॉझिट काढायचं म्हणून काढलं.
बरोबर आहे.
तोपर्यंत घरकुलाचं आलंय म्हणताना आता सगळ्यांचं होतंय.
नाही ते बरंच थोडं तर घेऊन हे केलं म्हणून सांगितलं.
ते शंकर संगाड्यांचं, शंकर म्हणतो बिरू संगाड्यांचं दहा हजार
ते जर एक पाच सहा हजार एक पाच हजार भरून घ्या की त्याचा बिलात आल्यावर दहा हजार भरला, एक नंबर सोडा मग, एक नंबर एक नंबर
नाही नाही दहा हजार भरला, मग त्यांचं ते दहा हा दहा हजार भरलंय, ते सत्तावीसशे रुपये राहिले मागं. ते म्हटलं ऑनलाईनला होत झालं तर मी करतो, नाही झालं तर पैसे सत्तावीसशे रुपये मी भरतो आणि मला पंधरा दिवसात आणून द्या म्हणून सांगितले त्याने.
राहू दे, पुढच्या बिलात नाही आल्यावर तुझ्या म्हटलं. हा बर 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 <laughs> बरं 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 झालं थोडा विषय.
कारण सगळ्यांचं जर राहिलं तर त्यांचं होईना झालं की नाही तर ते सत्तावीसशे रुपये भरायला लागणार का, भरतो म्हणलं पंधरा दिवसांनी तुमचं तुम्ही आणून द्या म्हणून सांगितलं आणि मग पावती घेऊन जावा.
हा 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 बरोबर आहे बरोबर आहे. नाही झालं सोडा केलं ते घरकुल पण झालं की त्यांना, बरोबर त्यांचं झालं त्याचं झालं आता.
त्यांचं बी झालं आणि यांचं बी झालं. आणि त्यावेळी त्यांनी सांगितले म्हणूनच घातलंय की आता एवढी अडीचशेची यादी माझी मी एकट्याने केल्या माहित आहे की नाही.
बरोबर आहे. हा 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 नाही बरोबर आहे की
आता ते काय म्हणतात पोल्ट्रीचं, अरे म्हटलं तुमच्या नावावर शंभर फुटाची पोल्ट्री असल्यावर मी घरकुलाला त्यांना इमारत नाही म्हणायचं कुठल्या तोंडानं, ते रद्द करूया.
बरोबर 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 आहे बरोबर आहे.
हा केलं ते उतारा रिपेरी करून ऑनलाईनला भरून टाकलं, त्यांना बसवून पुढं का नाही भरून टाकलं.
हा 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 चालतं, तुम्ही काय काय डोक्यात विषय घेऊ नका, या तुम्ही तुमच्याबरोबर शंभर टक्के असणार आहे मी. आता पुढं काय होऊ दे, थांबतो तुमच्याबरोबर, ठीक आहे.
चालतं चालतं चालतं. हो हो.
ते सांगूया म्हटलं आणि ते आता फोन करून असं झालं तसं झालं म्हटलं, मी करू दे म्हटलं, काय होतं होतं, मी काय पडत नाही म्हटलं त्यांच्यात, ते काय करतात करू दे म्हटलं, तुम्ही आहे ते बघून घ्या म्हटलं, असं पण आहे.
नाही. हम्म हम्म. काय नाही नाही बोलायचं नाही, काही काहीच बोलायचं नाही, निवांत निर्विकार.
तुम्ही काय बोललो का त्यांना? हा हा हा
माझ्या डोक्यात कसं असतंय, मला पर्सन काय म्हटलं
हा तेच आता निवांत ते एक आहे काम करून घेतो, परत ते फंड आणायचं जरा चाललंय इकडे तिकडे चाललंय.
हम्म हम्म घेऊन या फंड घेऊन या. आणि दलित वस्तीचे चार कामाचा प्रस्ताव देणार आहे मी आता उद्या परवा दिवशी.
हा त्या जरा त्यातलं जरा एखादं बघा काय.
त्यातलं कुठलं काम घेणार आहे की नाही उद्या मिटिंगला जरा थांबा, दोन तीन वाजता ठरवूया.
हा बरोबर
तुम्ही एक प्रस्ताव द्या, तुमचा तुम्ही मंजूर करून आणा, तुम्ही एक प्रस्ताव द्या, तुमचा तुम्ही मंजूर करून आणा. सरपंचांना सांगतो तुम्ही एक द्या, तुमचा तुम्ही मंजूर करून आणा, आणि कोण आणणार असलं आणा. चार प्रस्ताव आणूया, चार कामं करूया म्हणून सांगूया.
बरोबर. आता मग दलित वस्तीचं काय सम काय समाज कल्याणचा होणार काय आणणार ते दलित वस्तीला होणार कसं आणायचं, कुठं आणायचं ते आपण आता या समाज कल्याण कुठं आणायचं निधी काय कोणाकडून आणायचं?
कुठलं काम प्रॉफिटचं आहे तेवढं तुम्ही देतो म्हणून सांगा की. दलित वस्तीतलं नाही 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 जिल्हा परिषद समाज कल्याण.
काय आहे की तुमचं जर यंत्रणा लावा, हे करा, काय अडचण नाही.
देतो की मंजूर करून देतो की तिथं. फक्त कसं तुमचं तुमचं नाव ठेवा, नाही नाही तुमचं तुमचं नाव ठेवायचं, त्यांचं त्यांचं नाव ठेवायचं सगळ्यांचं.
यंत्रणा लावा. काय हे बघा, माझ्या मनात शंभर टक्के आता अण्णा मी सांग बाबासाहेब शपथीतून पुढे तुमच्या विरोधात मी जाणार नाही, तुम्हाला आता स्पष्ट मी सांगतो.
हा सुटली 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 नाही, बरं झालं, धन्यवाद.
कसं आहे तुम्ही मी कसं माहिती काय डोक्यात काय ठेवू नका म्हटलं, त्यामुळं.
फक्त आता कसं हे अजिबात नसते माझ्या काय कधीच ठेवत नाही बरोबर.
हा ते उद्या काल परवा म्हटलं मी अण्णा म्हटलं हे रजेवर जाणार म्हटलं परत, म्हणलं आणि कशाला रजेवर जाणार, काय झालं म्हटलं, सांगून तर आलो म्हटलं बसून, आणि काय झालं.
हम्म हम्म नाही नाही ते आधी बोललो होतो त्याच्याने, मी तुमचं डिपॉझिट द्यायला तेवढं आलोय आणि डिपॉझिट दिलं की मी रजेवर जाणार आहे पुन्हा म्हणून ते सांगितलं होतं.
मग आता मला सांगत होते हे की असं तसं मी काय तक्रार देत नाही बाबा म्हटलं, आणि मी काय कुठं असं माझ्याकडे येत नाही म्हटलं.
हम्म हम्म हा नाही त्यांना ते ऑनलाईनला काहीतरी कळालं वाटतं मग.
हा तेच मला फोन केलते आणि
हम्म
हे बघा म्हटलं तुमचं तुम्ही काय करता करा म्हटलं, आणि मी काय कर पण नाही म्हणणार म्हणून सांगितलं तर मला नको पण सांगणार नाही म्हटलं, कारण मेजॉरिटी मेजॉरिटी सगळं मेजॉरिटी सगळं त्यांचं आहे म्हटलंय.
हम्म नाही पण त्यांचं कसं झालं, टेंडर तुम्ही बिन सांगताच काढलाय की आणि असं म्हटले ते.
हा हा हा
नाही म्हटलं ऑनलाईन आहे ते ऑनलाईनला तुम्हाला काय जगाला सगळं कळते म्हटलं, ऑनलाईनचं ते भरा आणि बाकीचे टेंडर म्हटलं उद्या ठरवा काय कुठलं कुठलं कसे काढायचे ते.
हा
आणि ते जीएम वरची खरेदी आहे म्हटलं, जीएम वरची खरेदी असल्यामुळे त्याला काही टेंडर काढलेलं नाही.
बरोबर बरोबर तुम्ही
जीएम वरचं कोटेशन मागवल्यात, ते कोटेशन आले की ते तुम्हाला मान्य असले तर मंजूर करायचं नाही तर रद्द करायचं असते म्हटलं, ते कोटेशन मागवल्यात म्हटलं, ते काही टेंडर नाही म्हणून सांगितलं त्यांना.
बरोबर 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 बरोबर. त्यांना तेच म्हणलो आणून करूया म्हटलं, कशाला भांडत असं बसतंय म्हटलं आता.
करूया करूया काय. आणि त्यांना अनेकदा काय सांगूया, तुम्हाला जसं दलित वस्ती म्हणाले त्यांच्या कुठलं असलं तर दलित वस्तीचा प्रस्ताव त्यांनी करून आणू द्यात.
बरोबर आहे की यंत्रणा लावून करून आणलं
हम्म एखादं काम त्यात नाही का, यात नाही एखादं काय सरपंचांना काय एकाच आहे का सरपंच म्हणून दोन आणतो म्हटलं, सरपंचांना दोन आणा म्हणून सांगू.
आणि जवळजवळ अण्णा सांगू काय अण्णा, जवळजवळ आपल्या ह्याचे क्रीडा क्रीडा विभागाचे कंपाऊंडचे दहा प्रस्ताव दिले साहेबांनी करून, दहा प्रस्ताव.
हम्म करून दिले ना, झालं का मगदुमवाडी झालं का?
हा सात दस सर मगदुमाचे नाही झाला ना, ऑलरेडी ते दोन प्रस्ताव दिले होते, त्यामुळे साहेब म्हटलं दोन राहू दे म्हटलं, देऊ नका म्हणताना ते दिले ना आपण घालले.
हा हा हा
मग बाकीचे इकडे तिकडे हा हे बाकीचे इकडे तिकडे केलं, दहा प्रस्ताव साहेबांनी करून दिलं.
आज झालंय मग काय मार्च द्यायचं आणि हम्म हम्म चालतंय चालतंय चालतंय.
आता निवांत झालो म्हटलं, आता काय अडचण नाही म्हटलं.
नाही नाही करा तेवढं. आणि तुम्हाला सांगू का, आदर्श डोळ्यासमोर फक्त महादेव दबडेंचा ठेवा.
हा नाही नाही ते तुमचं काय सपोर्ट राहू दे जरा, काय अडचण नाही.
हाय हाय नक्की नक्की असतो, माझ्या मनात काय नसतं तसं अजिबात नसते.
झाले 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 गेलं राहू दे आता काय.
माझ्या मी कधीच ध्यानात ठेवत नाही परसू.
हा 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 हा
काय जे आहे का नाही, मला परसून त्रास दिलाय.
आणि विनाकारण बरं वाटत नाही म्हणा आम्हाला, कसं किती आम्हाला तर तुम्हाला बोलून काय भेटणार सांगा की, काय भेटतंय का भेटतंय मानसिक भेटणार आहे का मला सांगा की.
हम्म मानसिक त्रासच होतोय, बाकी काय नाही, मानसिक त्रासच होतोय.
हा विनाकारण
उगाच कसं आहे माहितीये का, मी त्रास करून घेत नाही म्हणून चाललंय, नाही तर त्रास माझ्या जागेला जर दुसरा कोणता असता का नाही, किती त्रास करून घेणार ते माणूस सांगा की.
नाही. आता इथून पुढे काय झालं तुमच्या तुमच्या पाठीशी आहे शंभर टक्के आपण. बरोबर बरोबर बरोबर.
हम्म
आणि काय होत आहे ना माहिती काय विषय, आता समजा तुम्ही हाय ग्रामीण बसला, कोणतरी गेले परसू असं करलं तसं करलं असं करलं तसं, आणि ते बोलणारे पण येऊन मला सांगतात आहे अण्णा तुझ्यावर असं बोलतोय असं, म्हणजे विषय होतोय.
हम्म हम्म हा ऐकून सोडून द्यायचं परसू.
हा हा तेच तेच.
एखादा म्हटलं का नाही कसं मग यांचं आणि परसू ठरले वाटतं.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
परसूल एवढं म्हणलं ग्रामसेवक बोलला नाही. सरपंचांचं नेमकं ठरले वाटतं, संजूचं नेमकं ठरले वाटतं.
आणि बरोबर बरोबर आहे.
ते सगळं कोण बोलत असते ते सारखं दोन गोष्टी बोलायच्या आणि संपवून टाकायच्या विषय तिथले तिथं.
हा हा. आणि त्यांना पण बोललो हो, स- सत्ता त्यांच्या आहे म्हणलं ना, करणार म्हटलं हो त्यांनी काम, बरोबर आहे की नाही?
नाही नाही, त्यांना काय म्हटलं मी, उतारे घ्या, पडळकर साहेबांच्याकडे जावा, पालकमंत्र्यांच्याकडे जावा, जयंत पाटलांच्याकडे जावा, कोणाकडनं प्या फंड आणा, तुमचं तुमचे टेंडर तुम्ही घ्या.
हा. अण्णा अण्णा ते शंभर दिवस आहे का नाही, ते मगरे साहेबांचं अं, जवळ जवळ जवळचे आहे सगळे तिकडे पाटणमधले.
हम्म. होय.
हा.
हा हा हा.
म्हणून ह्यांना म्हटलं तिकडून आणूया म्हटलं, त्यातलं करा म्हटलं तुम्ही काम, कुठलं आम्ही सगळं करणार म्हटलं, तिकडून आणून तिकडून करूया म्हटलं, काय अडचण नाही, काय पाच टक्के द्यावं लागेल, दहा टक्के द्यावं लागेल म्हटलं, याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे म्हटलं कामासाठी.
होय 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 होय. काय म्हणतात तसं, त्यांना हायस्कूल एक बांधून देतो म्हणालोय, ऐकेना ती काय.
अण्णा परवा सात लाख रुपये देत होतं, घेतले नाहीत.
हम्म.
सात लाख रुपये याला कंपाऊंडला दिले नाहीत प्रस्ताव.
दिलं नाही.
आता काय करा सांगा. आणि तिथं पण
सात लाखाचं कंपाऊंड द्यायला परसू मी साठ लाख रुपये अं, त्या भक्त निवास जे बांधायचे की नाही इकडलं, दुसरं एक भक्त निवास मंजूर करून त्यांना ते आमच्या जागा घेतली नाही का, त्यातली दहा गुंठ जागा घ्या म्हणालतो ते.
हा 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 हा. हा बरोबर आहे की. हा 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 हा. बरोबर नाही काय ते बरोबर नाही सोडा ना.
पंधरा वीस लाख, एक दहा पंधरा लाख रुपये खर्च केले असते ना त्याने, साठ लाखाची इमारत बांधून मिळाली असती.
बरोबर आहे. बरोबर आहे की. आणि एवढे शिक्षक आहे, काय एक एक लाख रुपये काढला तर शिक्षकांचे पैसे जमा होते, बरोबर नाही?
पैसे मी काय म्हणतोय, गावातली जागा त्यांची नाही का मालकीची होत?
हा हा बरोबर, हा ते मग खरं आहे सोडा, बरोबर आहे.
गावातली जागा कोट दीड कोटी रुपयाची की, मग ती जागा तिकडे जर बांधलं हायस्कूल, गावातली जागा त्यांच्या मूळ मालकीची नाही का, स्वतः घरात घरातची जागा होत नाही का बिजानाचे?
बरोबर आहे, बरोबर आहे. हा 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 हा. आणि तिथं काय अडचण आणि तिथं काय अड- अडचण चाललाय ना, ते क्लार्क जागा सुटली तिथं क्लार्कचं.
हम्म हम्म हम्म
मग ते परसापना पाटील काय म्हणले, इतक्या दिवस आम्ही फुकट राबलोय म्हटलं, आमच्या माणसं नाहीत काय नाही म्हटलं, एक घरातील क्लार्क लावतो म्हणून म्हणताना ते संजू दे म्हणून ते म्हणत होता क्लार्क पद, आणि दिलं नाही म्हणून तिथं पण वांदा चाललाय असं विषय आला.
हम्म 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 हम्म. होय.
हा त्यामुळे ते कमी केलं संजू लक्ष.
आज संजू नाही का हायस्कूलला?
आणि हाय की खरं ते त्याला त्याला हे करायचं होतं ना ते क्लार्कचं.
हा, क्लार्क म्हणून तर मला घ्या.
हा हे म्हणतो मला घ्या म्हणून, त्यामुळे थोडं वांदा चालू होतं.
हम्म हम्म हम्म. कुणाला भरल्यात आता?
ते आज अजून ते घरातले कोणतर भरणार आहेत ते त्यांच्या.
त्यांच्या घरातलं होय?
हा घरातले त्यांना कोणतर.
हम्म हम्म हम्म.
असं म्हटलं काय व्हायचं त्यांचा काय विषय म्हटलं, आता आपण कशाला हे करायचं म्हटलं.
नाही नाही, त्यांचं त्यांचं त्यांचे संघ सोडा.
आणि त्यामुळे त्यांना मी द्या म्हणलो, साहेब देतो म्हटलं होतं ना खटावला, कारण दोन्ही आपण प्रस्ताव ह्याचे दिलेत, एक इनडोअर आहे आणि आउटडोअरचे दोन आहेत.
हम्म हम्म
मग साहेब म्हटले बसून द्या म्हणलं, साहेब द्या म्हणून म्हटले खटावचे.
हम्म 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 हम्म
आणि तोपर्यंत यांना दिलो सगळं आणून, आणि हे त्यांचं ऑडिट रिपोर्ट वगैरे काय नाही वाटतं,
हम्म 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 हम्म.
असं काय तर घोळ, हा असं घोळ काय तर झालंय.
तपासणी
ते नको म्हटले, मग असू दे म्हटलं, नको म्हणताना म्हणजे दुसरीकडे ते
नाही नाही, त्यांच्या डोक्यात कसं आहे माहितीये काय, गुरुच्या डोक्यात आहे ते तिकडलं माळावर जागा घेऊन तिथं बांधून, मी म्हणालो की नाही त्या पद्धतीने करूया म्हणून, ते पिजानसनी कोणतरी काहीतरी सांगितले ते तसलं नको असलं नको, गुरु तयार झालते की डेप्युटी तयार झालतं.
हा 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 हा, हा. नाही तसलं नाही. अहो ना काय ते- शाळेच्या साठी कोणतरी नाही विरोध करणार, बरोबर आहे ना, झालं तर निवांत आहे हो तिकडे.
अहो सोमेश्वर विद्यालय म्हणून तिथे शाळा भरायला भक्त निवास आता बांधून एवढं मोठी बिल्डिंग बांधून ठेवायचे की नाही आता कोटभर रुपयाची, ह्या जत्रेपासून त्या जत्रेपत्र त्यात कुलूप तर काढणार का कोण?
बरोबर आहे की. हा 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 ते तर आहे सोडा ना, ते खरं आहे. आणि ते ते हा एक नंबर झाला सोडा, त्यांच्या डोक्यात आलं नाही ते आईने ऐतान व्हायला ते ना हो, आयता व्हायला की नाही त्यांना एक रुपये खर्च काय आहे सांगा की मला.
ते तर शाळा भरली असते काय बिघडत होतं? हा काय माहित, काय सुद्धा नाही. त्यांना जागा फक्त घ्या म्हणून सांगितलं होतं.
मग काय ते मनस्थिती नाही सोडा काय त्यांना काय करायचं.
हम्म बघूया आणि काय मार्ग निघते काय त्यातनं पुढं. आता काय या वर्षी फंड आला त्याचं त्या देवस्थानला आणि फंड येतंय मागं पुढं, त्यावेळी तर तयार होतात का बघायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे. चालतंय आणि असू दे तुमचा तर सपोर्ट आम्हाला घेऊ द्यायचं.
हाय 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 नक्की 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 देवा. हं?
चालतंय आणि काय आमच्याकडे हे करू नका आणि अं, हे सपोर्ट आहे म्हणलं आम- तुमच्याकडे शंभर टक्के आमचा राहू दे.
नाही नाही राहू, फक्त कसं समाधानी राहूया सगळेजण,
हा तेच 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 पाहिजे ना काय आता जाताना तर काय घेऊन जायचं आपल्याला.
सगळे सगळेजण समाधानी राहूया, बाकी काही नाही.
बरं बरं चल चालतंय ना.
हम्म चालतं चालतं, okay okay, नमस्कार.
Okay okay thank you.